पोलीस मुख्यालय शिवाजीनगर येथे आयोजित Pune शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने शहरात उभारण्यात येणाऱ्या विविध प्रकल्पाचे भूमिपूजन आणि नवीन उपक्रमाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. यावेळी उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आणि उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, vidhansabha उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, अप्पर मुख्य सचिव गृह इक्बाल सिंह चहल, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, Maharashtra राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक अर्चना त्यागी, Pune शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा आदी उपस्थित होते. Pune शहरातील सीसीटीव्ही प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन दहा वर्षापूर्वी करण्यात आले होते. या प्रणालीला आधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज नियंत्रण कक्ष जोडला जाणे आवश्यक होते. या कक्षासह आज देशातील सर्वाधिक आधुनिक सीसीटीव्ही प्रणाली शहरासाठी सुरू करण्यात आली आहे. यामुळे वाहतुकीवर प्रभावी नियंत्रणासोबत गुन्हे आणि परिस्थितीचं विश्लेषण करण्याचं काम कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साहाय्याने करण्यात येईल. गुन्हेगारांचा तातडीने शोध घेण्यासाठी या यंत्रणेची मदत होणार आहे. गुन्हेगार आता पोलिसांच्या नजरेपासून वाचू शकणार नाही. निर्मनुष्य जागेवर लक्ष ठेवण्याचे काम तंत्रज्ञानाच्या साहाय्याने बोपदेव घाटापासून सुरू होणार आहे. पुढील दोन वर्षात शहर परिसरातील अशा बावीस टेकड्यांवर लक्ष ठेवण्यात येईल. या यंत्रणेत कॅमेरे बंद झाल्यानंतर नियंत्रण कक्षाला त्वरित सूचना मिळणार आहे. चोवीस तासात या कॅमेऱ्यांची दुरुस्ती करण्यात येईल. पुण्याच्या सुरक्षेसाठी अत्याधुनिक आणि सक्षम यंत्रणा या निमित्ताने उभी केली कट पुण्याच्या सुरक्षेसाठी अत्याधुनिक आणि सक्षम यंत्रणा या निमित्ताने उभे करण्यात आली आहे. गर्दीच्या ठिकाणी सूचना देणारी यंत्रणा पब्लिक ॲड्रेस सिस्टीमच्या माध्यमातून उभी करण्यात आली आहे. नियंत्रण कक्षाशी जोडलेल्या आणि ड्रोनची सुविधा असलेली पाच आधुनिक नियंत्रण वाहने पोलीस दलासाठी उपलब्ध झाली आहेत. ही वाहने गरजेच्या वेळी मिनी आयुक्तालयाप्रमाणे काम करू शकतील. शासनाने अंमली पदार्थांविरुद्ध कठोर कारवाई सुरू केली आहे. Pune पोलिसांनी देखील या संदर्भात चांगली कामगिरी केली आहे. हे काम निरंतर चालणारे असून यापुढेही अंमली पदार्थांविरोधात मोठी मोहीम सुरू करावी लागणार आहे, असेही मुख्यमंत्री म्हणाले. विधी संघर्षित बालकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणाऱ्या प्रकल्पाबाबत Pune पोलिसांचे मुख्यमंत्र्यांनी अभिनंदन केलंय. कार्यक्रमापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दृष्टी integrated command and control centre आणि चंदननगर पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं उद्घाटन, तसेच लोणी काळभोर, नांदेड सिटी, खराडी, कोंढवा पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचे प्रकल्पाचे दूरदृष्टी प्रणालीद्वारे भूमिपूजन करण्यात आलंय. त्यांनी दृष्टी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरची पाहणी करून माहिती घेतली आहे. श्री फडणवीस यांच्या हस्ते दृष्टी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरचं उद्घाटन, मोबाईल सर्वेलन्स व्हॅनचे लोकार्पण आणि ड्रोन फ्लॅग ऑफ करण्यात आले. चंदननगर पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं उद्घाटन, लोणी काळभोर, नांदेड सिटी, खराडी, कोंढवा पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलंय. तसेच श्री फडणवीस यांनी I T M S यंत्रणेची उद्घोषणा केली आहे. पोलिसांनी दोनशे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे विश्लेषण करून धाराशिव येथून सुखरूप परत आलेल्या कात्रज येथील कोमल काळे या दोन वर्षाच्या मुलीचा सत्कार मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात आला. या प्रकरणाच्या तपासात योगदान देणाऱ्या पोलिसांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. उपस्थित महिलांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना राखी बांधली. कार्यक्रमाला आमदार उमा खापरे, योगेश टिळेकर, अमित गोरखे, भीमराव तापकीर, राहुल कुल, बापूसाहेब पठारे, चेतन तुपे, सिद्धार्थ शिरोळे, हेमंत रासने, शंकर जगताप, पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आदी उपस्थित होते.
आज मला अतिशय आनंद आहे की पुण्याच्या सी सी टी व्हीचा जो फेज वन होता त्याचं उद्घाटन बरोबर दहा वर्षापूर्वी ऑगस्ट दोन हजार पंधरामध्ये आपण संपन्न केलं होतं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काही ना काही प्रमाणात आपण भर घालत गेलो, पण पुण्याला अतिशय विस्तारित आणि अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाने या ठिकाणी लेस असलेली अशा प्रकारची एक सी सी टी व्हीची सिस्टीम, एक पद्धती आणि त्याचा कमांड अँड कंट्रोल सिस्टीम करणं आवश्यक होतं. आणि मला अतिशय आनंद आहे की आज तशा प्रकारची कदाचित देशातली सर्वात आधुनिक अशी सी सी टी व्ही प्रणाली आणि त्याचा कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आपण Pune शहरामध्ये त्याचं उद्घाटन केलेलं आहे. या सिस्टीममध्ये अनेक वैशिष्ट्य आहेत. याच्यामध्ये अत्याधुनिक कॅमेरे आहेत, थ्री सिक्स्टी डिग्री कॅच करू शकतील असेही कॅमेरे आहेत, नाईट विजनचे कॅमेरे आहेत, ए एन पी आरचे कॅमेरे आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे विषय असतील, गुन्हेगारांचं ट्रॅकिंग असेल, ट्रॅफिकचं व्हायोलेशन असेल, एखादा कार्यक्रम मॉनिटरिंग करायचा असेल, अशा सगळ्या गोष्टी या माध्यमातून करता येतील. आणि याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सची देखील जोड देण्यात आलेली आहे. त्यामुळे हे केवळ C C T V images capture करणारे नाही आहेत, तर त्या ठिकाणी त्याचं ॲनालिसिस करणं, सिच्युएशनचं ॲनालिसिस करणं, क्राईम सीनचं ॲनालिसिस करणं, अशा सगळ्या गोष्टी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून या ठिकाणी करता येतील. आणि एखादा व्यक्ती एखादा गुन्हा करून त्या ठिकाणून पसार झाला तर त्याला शोधण्याकरता काही मिनिटांमध्ये हजारो कॅमेरे जे आहेत त्याचं विश्लेषण करून त्याला कॅच करता येईल अशा प्रकारची व्यवस्था या आपल्या आधुनिक सिस्टीममध्ये या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. म्हणजे एक जुनं गाणं होतं, बचके रहना रे बाबा तुझ पे नजर है, तशा प्रकारची आता व्यवस्था ही पुण्यामध्ये पोलीस विभागाने केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना मला याही गोष्टीचा आनंद आहे की मागच्या काळामध्ये आपण ज्यावेळेस बोपदेव घाटाची अतिशय वाईट अशी घटना घडली त्यावेळी आपल्या लक्षात आलं की पुण्यामध्ये अनेक असे ब्लॅक स्पॉट आहेत ज्या ठिकाणी लोक फिरायला जातात, चांगलं नयनरम्य अशा प्रकारचं तिथलं वातावरण असल्यामुळे पिकनिकला जातात, पण त्या सगळे स्पॉट एकाट आहेत, निर्मनुष्य अशा प्रकारचे स्पॉट्स आहेत. आणि मग अशा ठिकाणी गुन्हे घडत असतात आणि अशा सगळ्या स्पॉटचं पोलिसिंग करणं हे सोपं नाही आहे. आणि म्हणूनच आपण त्यावेळी आदेश दिला होता की असे सगळे ब्लॅक स्पॉट हे टेक्नॉलॉजिकली सर्व्हिलन्सच्या खाली आणा आणि त्यातला पहिला बोपदेवचं काम आपलं झालेलं आहे. आणि आता इतर सगळ्या घाट आणि टेकड्या जिथे निर्मनुष्य अशा प्रकारची व्यवस्था आहे त्या ठिकाणी पुढच्या दोन महिन्यामध्ये हे सगळं नेटवर्क कार्यान्वित होईल आणि त्यातनं आपल्याला मोठ्या प्रमाणात इथलं मॉनिटरिंग करता येईल, कुठलीही घटना तिथे घडू नये अशा प्रकारची व्यवस्था देखील करता येईल.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले N A plots, P M R D A मंजुरीसह स्वतंत्र सातबारा दस्त, कलेक्टर एन ए ऑर्डर, तीस फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.